था था था। आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी आयोजन केलेलं आहे या मोर्चामध्ये प्रामुख्याने संदर्भात आमचा हा मोर्चा आहे दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेला आहे ती पेसा भरती लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे भोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्या जागी नवीन जे आदिवासी आहेत त्यांना भरती केले पाहिजे या माध्यमातून दुसरी महत्वाची आमची मागणी आहे की जे आमचे आम संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारूड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली या बाबतीत आम्ही पहिल्यांदा आता नांदेड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे या बद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर आदि रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजे आणि त्या समाजावर तो, समस्यावर तोडगा काढला पाहिजे ही आमची सरकारला विनंती आहे